नमस्कार मंडळी, चला तर मग भरलं वांगं किंवा आपण खारं वांगं बनवतो एकदम सोप्या पद्धतीने. एकदम काटेरी वांग्याचं वांगं आहे बरं की खूपच टेस्ट आणि भन्नाट चवीचं तयार होतं. एकदा जर करून बघताल तर तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल, खूपच भन्नाट चवीचं तयार होतं. बघू शकता दिसताना अप्रतिम दिसतंय, चपाती भाकरीसोबत अप्रतिम लागतं, तसं भातासोबतसुद्धा खूपच मस्त आणि छान असं लागतं. बघू शकता किती मस्त झालेलं आहे, खूपच टेस्टी बनतं. चला तर मग लगेच सुरुवात करूयात. इथे मी काही काटेरी वांगी म्हणजेच पावशर वांगी घेतलेली आहे, एकदम काटेरी आहे, बघू शकता रंगसुद्धा छान आहे वांग्यांचा. ही वांगी खूप टेस्टी असतात. चला तर मग याला स्वच्छ धुवून घेऊयात आणि याला आपण कट करून घेऊयात. तोंडाची चव गेलेली असेल तर अशा प्रकारचं खारं वांगं एकदा नक्की बनवून बघा, तोंडाची चव येईलच येईल, पण याच पद्धतीने प्रत्येक वेळीसुद्धा बनवल्या जाईल, खूपच टेस्टी तयार होतं. कोणी पाहुणे वगैरे आले तर त्यांच्यासाठी अशा प्रकारची भाजीसुद्धा बनवली जाऊ शकते. छान पर्याय आहे हा, खूप मस्त तयार होतं. चला तर मग अशा प्रकारची वांगी आपल्याला ही कट करून घ्यायची, म्हणजे चार भागामध्ये, आणि अशा प्रकारे खोलून बघायची आहे, म्हणजे किडकी वगैरे किंवा खराब असतील तर लगेच दिसून येतात. आता सगळी वांगी अशाच प्रकारे आपण कट करून घेऊयात चार भागामध्ये. अगोदर अशा प्रकारे याला खोलून बघायचं, म्हणजे व्यवस्थित आतमध्ये खराब वगैरे असेल तर दिसतं ते. त्यानंतर अशा प्रकारे मी सगळी वांगी चिरून घेतली. चिरून घेतल्यानंतर वांगी आपल्याला पाण्यामध्ये ठेवायची आहे वाटण तयार करूपर्यंत, कारण वांगी ही काळी पडतात, त्यामुळे पाण्यामध्ये ठेवली की वांगी अजिबात काळी पडत नाहीत. तर आता मी एका कढाईमध्ये याला पाणी घेतलेलं आहे आणि वांग्यांना टाकलेलं आहे. तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊयात. वाटण तयार करताना यामध्ये मूठभर कोथिंबीर घेतली, 2-3 हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे आणि शेंगदाणे, त्याचबरोबर इथे खोबऱ्याचा एक तुकडा देखील घेतलेला आहे. आता याला थोडंसं बारीक कट करून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. अगोदर हे सगळं वाटण तयार करायचं, शेंगदाणे शेवट टाकायचे, म्हणजे छान असे जाडसर वाटायचे, जास्त बारीकसुद्धा वाटू नका. आता वाटण देखील तयार करून झालेलं आहे, बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. आता यामध्ये आपण थोडेसे मसाले टाकणार आहोत. बेसिक मसाले एकदम कमी प्रमाणामध्ये वापरायचे, जास्त मसालेसुद्धा यामध्ये वापरायचे नाही, त्यामुळे वांगीची चवसुद्धा व्यवस्थित येत नाही, नुसती मसाल्याची चव राहते. त्यामुळे अशा प्रकारे गावरान वाटण तयार करून छान भाजी तयार होते वांग्याची, म्हणजेच खारं वांगं तयार होतं. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतली. हळद टाकल्यानंतर यामध्ये थोडासा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर थोडासा कांदा लसूण मसाला देखील टाकलेला आहे. आता एवढेच मसाले मी यामध्ये वापरलेले आहेत. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं आणि हे आपल्याला जेवढं वांग्यामध्ये बसेल तेवढं यामध्ये भरून घ्यायचं आहे. अगोदर मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये, म्हणजे सुक्या मसाल्यामध्ये. त्यानंतर एक एक वांग्यामध्ये आपण हे पूर्ण मसाला भरून घेऊया. जेवढा शिल्लक राहील त्यानंतर आपण तो देखील नंतर वरून वांग्यामध्ये टाकून छान असा तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर बघू शकता मस्त मसाला इथे मिक्स झालेला आहे. आता एक एक वांग्यामध्ये छान वांग्या दाबून दाबून मसाला भरायचा आहे, म्हणजे वांगं खूप टेस्टी लागतं.
तर आता जेवढा बसेल तेवढा वांग्यामध्ये इथे मसाला भरून घ्यायचा आणि अशा प्रकारे दाबून द्यायचं. जेवढा बाहेर येतो तेवढा नंतर काढून घ्यायचा, म्हणजे वांगं एकदम व्यवस्थित दिसतं आणि मसालासुद्धा छान भरलेला आहे यामध्ये. चला तर मग अजून एक वांग्यामध्ये मसाला भरून दाखवते. सगळे वांगे आपण अशाच पद्धतीने त्यामध्ये मसाला भरून घेणार आहोत. एकदम युनिक पद्धत आहे, वेगळी खारं वांगं बनवण्याची. हिरव्या वाटणातील खारं वांगं खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीचं लागतं. गावाकडे अजूनही अशा प्रकारच्या भाज्या बनवल्या जातात, खूपच टेस्टी लागतात. तर बघू शकता अशा प्रकारे सगळी वांगी भरून घेतली, मसालासुद्धा उरलेला आहे. त्यानंतर गॅसवरती इथे कढाई ठेवून घेतली. आता यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. तर इथे तेल मी 2 ते 3 चमचे मीडियम साईजचे टाकून घेतलेलं आहे. तर बघू शकता एवढं तेल यामध्ये वापरलेलं आहे. आता यामध्ये कोणतेही मसाले न टाकता आपण डायरेक्ट वांगे टाकून घेणार आहोत आणि छान असे परतून घ्यायचे आहे तेलामध्ये. आता इथे मी कोणताच मसाला वापरलेला नाही. वांग्यामध्ये भरताना फक्त गरम मसाला आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. त्यानंतर वांगे सगळे यामध्ये टाकून घ्यायची. आता वांगे छान असे परतून घ्यायचे तेलामध्ये. हिवाळ्यामध्ये खूपच प्रकारची वेगवेगळ्या प्रकारची वांगी येतात, त्यामुळे तुम्ही कोणत्याही वांग्याचं अशा प्रकारचं खारं वांगं नक्की बनवून बघा. जे वांगे अवेलेबल असतील त्या वांग्याचं तरी टेस्टी लागतं. तर बघू शकता छान वांगी ते परतून झाली. आता जे वाटण तयार केलेलं होतं ना, जे उरलेलं होतं आपण वांग्यामध्ये भरलं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. तेलामध्ये छान असं परतून निघालं की मग आपण छान वांगी शिजून घेऊयात. तर एकदम सोप्या पद्धतीने खारं वांगं तयार होतं. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या पद्धतीचं भरलं वांगं खारं वांगं नक्की बनवून बघा. लहानांपासून मोठे आवडीने खातील, खूपच टेस्टी तयार होतं, खूप मस्त टेस्ट लागते आणि वांगीसुद्धा एकदम काटेरी होती, त्यामुळे एकदम टेस्टी आहेत वांगीसुद्धा. तर बघू शकता वाटण छान असं परतून झालेलं आहे. तोंडाला जर चव नसेल तर अशा प्रकारचं वांगं एकदा बनवून बघा आणि कसं झालं ते सुद्धा कमेंट करून सांगा. मुलंसुद्धा आवडीने खातील. बघू शकता थोडा वेळ परतून झाल्यानंतर यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. आपण जास्त एकदम कोरडं फटांग करणार नाही, तर थोडासा किंचितसा आपण ओलसरी भाजी ठेवणार आहोत, त्यामुळे भातासोबत भाकरीसोबत खायलासुद्धा छान लागेल. तर बघू शकता इथे मी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. वांगे छान असे पाण्यामध्ये बुडलेली आहेत. आता यावरती आपण झाकण ठेवून घेऊयात आणि थोडंसं किंचितसं मीठसुद्धा मी यामध्ये टाकून घेतलं. अगोदर मसाल्यामध्ये टाकलेलं होतं, परंतु रस्सा आपण जे वरून मसाला टाकला आहे त्यामध्ये मीठ नव्हतं, त्यामुळे थोडंसं मीठ टाकून घेतलं. तर एक 2-3 मिनिटानंतर भाजी उकळली की लगेच झाकण ठेवायचं आहे. बघू शकता किती मस्त दिसत आहे, कलरसुद्धा छान आलेला आहे. अजून आपलं वांगे भरपूर शिजायचे बाकी आहे, त्यामुळे झाकण ठेवायचं आणि आता इथे गॅस हा कमी ठेवायचा.
एक 7-8 मिनटं आपण असेच वांगीही शिजवून घेणार आहोत कमी गॅस ठेवून. बघू शकता रस्सासुद्धा छान असा आटलेला आहे. वांगी मस्त तयार झालेली आहेत. अजूनसुद्धा रस्सा हा बाकी आहे, त्यामुळे आपण 1 मिनिट अजून असंच फुल गॅस ठेवून छान अशी वांगी शिजवून घेणार आहोत. तर खूपच टेस्टी आणि भन्नाट चवीचं हिरव्या वाटणातील हे वांगं तयार झालेलं आहे. बघू शकता रस्सा पूर्णपणे आटलेला आहे. थोडेसे वलचट ही भाजी झालेली आहे. खूपच मस्त आणि एकदम टेस्टी भन्नाट चवीचं हे वांगं तयार झालेलं आहे. बघता क्षणी खावी वाटेल अशी वांग्याची खाऱ्या वांग्याची भाजी आपली इथे पूर्णपणे तयार झालेली आहे. मसाला बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तर नक्कीच बनवून बघा या पद्धतीने. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.